नमस्कार, मी कल्पिता राणे. सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांचं सखी डायरीजवर मनापासून स्वागत करते. तुम्हा सगळ्यांना माहीतच असेल की सखी डायरीज हे माझं एक छोटंसं यूट्यूब चॅनल आहे, जिथे मी मल्टीपर्पज व्हिडिओज टाकत असते. आज ही व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा होता की 2 दिवस अगोदर माझ्या चॅनलवरती एका रेसिपीवरती एका ताईंनी कमेंट केली होती की ही रेसिपी माझ्या चॅनलवर आहे. आता या कमेंटवरून तरी मला असं कळलं की त्या इनडायरेक्टली मला असं क्लेम करताय की तू माझ्या चॅनलवरची रेसिपी घेतलेली आहे. तर मी त्यांना एक कॉमन रिप्लाय दिला यावरती की असेल, आणि मी माझ्या घरी बनणाऱ्या रेसिपीज टाकत असते, त्यामुळे पद्धती वेगळ्या असतात आणि रेसिपीजचं काय आहे त्या 100 चॅनलवर तुम्हाला 100 सेम रेसिपीज भेटतील. तर ह्यावरती त्यांचे खूप निगेटिव्ह कमेंट्स होते. त्या सगळ्या कमेंट्सचे स्क्रीनशॉट्स माझ्याकडे अजूनही आहेत. आणि मुद्दा असा होता की मला इथे त्यांचं नाव किंवा त्यांचं चॅनल रिव्हील करायचं नाही आहे. मुद्दा फक्त एवढंच आहे की बऱ्याचदा असं होतं ना की अशा लोकांमुळे बऱ्याचदा यूट्यूब चॅनल्स जे आहेत ते लोकं चालवता चालवता असे कमेंट्स आल्यामुळे बंद करून टाकतात. मी बऱ्याचदा अशा लोकांकडनं ऐकलं आहे की अरे आम्ही पण करायचो काम, पण असे कमेंट्स यायचे, असं ट्रोल करायचे लोकं, त्यामुळे आम्ही आमचं यूट्यूब चॅनल आहे तेच बंद करून टाकलं, आम्ही व्हिडिओज बनवणं बंद केलं. तर मला असं म्हणायचं आहे की आपण असं का करायचं, कारण 100तून 20% लोकं जर अशी कामं करत असतील तर त्यांच्यासाठी आपण 80% लोकांचा विश्वास का घालवायचा? जर ती 80% लोकं आपल्यावर भरोसा ठेवतायत, आपल्या कामाला लाईक करतायत, तर आपण त्यांच्यासाठी हे काम केलंच पाहिजे. आणि आपण जर प्रामाणिकपणे करतोय, कारण इथे मला त्यांचं नाव रिव्हील करायची इच्छा यासाठी नाही आहे, कारण मला माहिती आहे की मी स्वतः जर व्हिडिओज बनवून रेसिपीज टाकत असते तर त्यात मेहनत काय आहे, कारण आम्ही काही प्रोफेशनल नाही आहोत. मी साधा मोबाईल्सवरतीच व्हिडिओज रेकॉर्ड करत असते आणि ते तुमच्यासोबत शेअर करत असते. तर या सगळ्या प्रोसेसमध्ये काय मेहनत लागते ही मला बेसिकली खूप चांगल्या पद्धतीने माहिती आहे आणि तीच मेहनत त्या ताईंनासुद्धा लागली असेलच किंवा लागत असेल, त्यामुळे त्यांचं नाव किंवा त्यांच्या चॅनलचं नाव इथे मी रिव्हील नाही करत आहे. मुद्दा असा आहे की मला त्या ताईंना फक्त एकच मेसेज असा द्यायचा आहे की आपण एखादी गोष्ट बोलून जातो, पण बऱ्याचदा काय होतं की समोरच्याच्या मनावर त्याचा खूप प्रभाव पडतो. आता जर तो प्रभाव चांगला असेल तर ते चांगलंच आहे, पण जर तो प्रभाव निगेटिव्ह असेल तर त्यांचं कामही ते थांबवतात. तर असं आपल्याला नाही करायला पाहिजे. तुम्हाला जर एखाद्याला मोटिवेट करता येत नसेल तर त्याला डिमोटिवेट प्लीज करू नका. हा मेसेज माझा खास तुमच्यासाठी, आणि तुम्ही जर ही व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला कळलंच असेल की तुम्ही कुठे चुकताय. त्यानंतर असं झालं की मी नेक्स्ट डे ना पुन्हा त्यांचे कमेंट ओपन केले बघायला की त्यांनी माझ्या कमेंटवरती काय कमेंट केलं आहे का. तर इनडिरेक्टली त्यांना माझं बोलणं पटलं असावं म्हणून त्यांनी सर्व कमेंट्स डिलीट केले. बट लकीली त्यांच्या सर्व कमेंट्सचे त्यांच्या ज्या चॅनलचे जे स्क्रीनशॉट्स आहेत ते माझ्याकडे अजूनही सेव्ड आहेत. आणि झालं असं की मी आजही व्हिडिओ बनवली नसती, पण बऱ्याचदा हा विषय असा माझ्या फ्रेंड्समध्ये व्हायचा, तर ते म्हणायचे अरे ट्रोल करतात लोकं, लोकं काही काही कमेंट्स करतात, त्याच्यामुळे मग बाहेर लोकं आपल्याला कसं बघतील, कसं बोलतील आपल्याबद्दल, हा विचार येतो आणि म्हणून आम्ही व्हिडिओज बनवत नाही. तर मला असं वाटतं की मी या गोष्टीला खूप पॉझिटिव्हली घेतलं, कारण मी नॉर्मली अशा कमेंट्सना डिलीट करून टाकते, बट मला त्यांना उत्तर द्यावंसं वाटलं, कारण त्यांनी ज्या पद्धतीने मला कमेंट केली होती तर मला ते इनडिरेक्टली क्लेम केल्यासारखं वाटलं आणि म्हणून मी जेन्युइन कमेंट केलं. त्यावरती त्या खूप हायपर होऊन कमेंट करत होत्या. आणि मला फक्त हेच म्हणायचं आहे की असल्या लोकांना डिमोटिवेट होण्यापेक्षा जी लोकं आपल्याला सपोर्ट करतात त्या लोकांकडे बघून आपण आपलं कार्य जे आहे ते चालू ठेवायचं. मीही तेच केलेलं आहे. तर या 20% लोकांकडे लक्ष देण्यापेक्षा 80% लोकं जे माझ्यावरती भरोसा करतात त्यांच्यासाठी मी अशाच नवनवीन रेसिपीज नक्की आणत राहील. रेसिपीज जरी सेम असल्या तरी मी नेहमी म्हणते की रेसिपीजची बनवायची पद्धत, त्याच्यात वापरलेल्या काही टिप्स आपल्याला कधी ना कधीतरी नक्कीच नवीन मिळतात. त्यामुळे जर पुन्हा कधी तुम्हाला असं ताई वाटलं की माझ्या चॅनलवरची रेसिपी कोणी शेअर केली आहे, तर असं कमेंट करण्यापेक्षा तुम्हाला जर पॉझिटिव्हली काहीतरी त्या व्यक्तीसाठी कमेंट करता आलं तर नक्की करा. हा मेसेज माझा खास तुमच्यासाठी होता आणि इतर लोकांसाठीही जे निगेटिव्ह कमेंट्स करतात. त्यानंतर मला सगळ्यात मोठी गोष्ट खटकली ती म्हणजे मी त्यांचं चॅनल ओपन करून पाहिलं तर मला या गोष्टीचं नवल वाटलं की त्या जे क्लेम करतायत की ही रेसिपी माझ्या चॅनलवर आहे, मला कुठेही ती रेसिपी त्यांच्या चॅनलवर आढळलेली नाही आहे. माझ्याकडे संपूर्ण स्क्रीन रेकॉर्डिंग आहे, तर त्यात कुठेही मला ती सेम रेसिपी भेटलेलीच नाही. आणि जरी भेटली असती तरी जसं मी म्हणते की प्रत्येकाची एक पद्धत असते बनवायची. त्यांचं म्हणणं असं होतं की त्यांची आई मालवणी आहे, त्यामुळे त्या मालवणी रेसिपीज टाकत असतात. सो माझं म्हणणं असं आहे की मी स्वतः मालवणी आहे, त्यामुळे माझेही काही रेसिपीज असतात आणि कोकणात पट्ट्या पट्ट्याला रेसिपीज बनवायची पद्धत चेंज होत असते. तर तुम्ही बघू शकतात की बरेच मालवणी पदार्थ आहेत आणि प्रेक्षकांचं प्रेमही मालवणी पदार्थांवर भरपूर आहे. तर म्हणूनच आमच्या घरी बनलेल्या पद्धतीचे मालवणी रेसिपीज मी शेअर करत असते आणि लोकांचाही तितकाच पॉझिटिव्हली सपोर्ट आहे. ताई, तुमच्यासाठी एक खास मेसेज आहे की तुम्हाला पुन्हा कधी जर असा पॉझिटिव्ह कमेंट्स करता नसतील येत तर निगेटिव्ह कमेंट प्लीज करू नका. आणि यासोबतच त्या आणि इतर लोकांसाठी सुद्धा हा मेसेज आहे की तर तुम्ही एखादं काम करताय तर तुम्ही काम कुठलंही करा, तुम्हाला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह कमेंट्स येणारच आहेत. निगेटिव्ह कमेंट्सकडे लक्ष देण्यापेक्षा पॉझिटिव्हली जी लोकं तुमच्याकडे सपोर्ट करतायत, तुमचं काम ज्या लोकांना आवडतंय ते पहा आणि तुमचं काम पुढे कार्यगत करा, जसं मी केलेलं आहे. चला तर मग ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच इन्स्पिरेशनल स्टोरीसह. तोपर्यंत बाय बाय.